नमस्कार मैत्रिणो, आज गणपती बाप्पापासून सुरुवात. आज आपण गणपती बाप्पा, तुम्हाला दिसलंच असेल गणपती बाप्पा. तर आज आपण हे मकीचे कणसं घेतलेले आहेत आणि ह्या दिवसामध्ये असे मकीचे कणसं येतात आणि आज आपण वेगळी रेसिपी बनवणार आहोत. गणपती बसलेले आहेत आणि गणपती बाप्पांना आवडणारे जे पदार्थ आहेत त्याचे आपण, तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे मकी घेतलेले आहेत, मकीचे कणीस घेतलेले आहेत आणि हे बाजारामध्ये सहज मिळतात. तर ते असे स्वच्छ त्याच्यावरचं कव्हर काढून टाकलं, स्वच्छ धुवून टाकले आणि किसणीने असे किसून घेणार आहोत आपण सगळे. हे असे 3 मकीचे कणसं घेतलेले आहेत आणि 3 मकीच्या कणसांपासून आज आपण गणपती बाप्पांना नैवेद्य बनवणार आहोत, म्हणजे गणपती बाप्पांचा प्रसाद बनवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळे किसून घेतलेले आहेत. इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदाम असं घेतलेलं आहे. इथे आता मी थोडेसे वेलदोडे टाकले, साखर टाकले आणि मिक्सरमधून एक अर्धी वाटी साखरचं आपण इथे पिठी साखर करून घेतलेली आहे. वेलदोडे, जायफळ वेलदोडे टाकून आणि इथे पिठी साखर करून घेतलेली आहे छान अशी, तिथे वाटीमध्ये दळून घेतलेले आहेत. आणि हे सगळं आपण जे मकीचे कणसं होते ते आपण किसून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आता आपण त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी येणार आहे. मकीच्या कणसांपासून आपण आज खूप छान अशी रेसिपी आणि गणपती बाप्पांना आवडणाऱ्या पदार्थ आपण त्यांना करणार आहोत. बाप्पांच्या प्रसादासाठी आपण इथे हा हे करणार आहोत. अगदी छान वे. तर पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, असं बारीक मिक्सरमधून थोडा फास्ट व्हिडिओ झाला आहे कारण व्हिडिओ थोडा मोठा होणार होता. तर इथे आपण मिक्सरमधून बारीक वाटण आपण जे मकीचे कणसांचे दाणे होते तर तुम्ही किसून टाकू शकता किंवा दाणे काढूनसुद्धा तुम्ही असं करू शकतात. पण मी माझे कवळे मकीचे कणसं होते त्यामुळे मी किसून टाकले आणि आता आपण इथून असं मिक्सरमधून काढून घेतले पूर्ण वाटण तयार. तसं आपण आता हे मिक्सरमधून वाटण तयार झालेलं आहे. आता इथे कढई ठेवलेली आहे. कढईत आपण छान असं तूप टाकलेलं आहे, थोडंसं तूप टाकलेलं आहे. तुम्हाला तूप टाकायचं तर तूप टाका किंवा थोडंसं तेल टाकायचं तर तेल टाका. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं इथे चमचा दीड एक चमचा तूप टाकलेला आहे आणि आपण याचा गुलाबी रंग होतोपर्यंत असं भाजून घेणार आहोत. आणि जोपर्यंत रंग बदलत नाही तोपर्यंत आपण हे असं तुपात भाजणार आहोत. तर त्याचा असा रंग बदलेल, हळूहळू रंग बदलायला सुरुवात होते आणि 5 मिनटं आपण हे ठेवणार आहोत. त्याचा असा जो आहे हे सारणाचा गोळा तयार होणार आहे. बघा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे.
कढईमधून जोपर्यंत त्याला ते आपण जे तूप टाकलं आहे तूप सुटत नाही, म्हणजे कढईला जो गोळा सुटत नाही तोपर्यंत आपण हे असं भाजून घेणार आहोत. आणि मंद आचेवर अगदी थोडंसं कमी जास्त गॅस करून, आणि तुमची कढई जर जाड बुडाची असेल तर छान भाजलं जातं आणि जर पातळ असेल तर आपल्याला हळूहळू मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता गोळा सुटायला तयार लागलेला आहे. कढईपासून गोळा वेगळा व्हायला लागलेला आहे, म्हणजे त्याला तूप सुटलेलं आहे. थोडंसं आपण जेवढं कमी तूप, तर तुम्हाला वाटलं तर याच्यात तुम्हाला दूधसुद्धा टाकू शकतात किंवा दूध पावडरसुद्धाही थोडीशी आपल्याला वाटलं तर दूध नसेल तर दूध पावडरसुद्धा आपण याच्यात टाकू शकतात. अशा पद्धतीने आपला हा हळू रंगसुद्धा बदललेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी थोडी पिठी साखर टाकायची आहे. आपण जी पिठी साखर दळलेली होती तर तुम्ही अख्खी साखर टाकली तरी चालते, पण मग मी ही थोडीशी पिठी साखर तयार करून घेतली आणि मी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं कमी जास्त गोड लागतं त्या पद्धतीने आपण याच्यात पिठी साखर किंवा तुम्हाला अख्खी साखर टाकायची असेल तर अख्खी साखरसुद्धा आपण टाकू शकतो. आपण जसा रव्याचा शिरा करतो त्या पद्धतीनेच आपण हे केलेलं आहे. फक्त रवा हा रवा असतो आणि हे जे असतं तर हे आपलं ओलसर पण ओला असतं, त्याच्यामुळे त्याच्यात एवढा फरक आहे.
अशा पद्धतीने आपला हा गोळा तयार व्हायला लागलेलाच आहे. तर आपण त्याच्यामध्ये थोडी पिठी साखर टाकत आहोत आणि आपल्या चवीनुसार आम्हाला थोडंसं गोड कमी लागत होतं, त्याच्यामुळे मी 2 चमचे टाकली, पण मी अर्धी वाटी साखर पिठी साखर, जर मला वाटलंच तर परत अजून मी थोडंसं गोड करणार आहे. तुम्हाला जर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकतात. बघा, अशा पद्धतीने आपले छान असं हे टाकले गेलेलं आहे. आणि मला परत थोडंसं वाटलं की मी तर आपण इथल्या याच्यात आता ड्रायफ्रूट टाकणार आहोत. थोडे काजू, बदाम, पिस्ते अशा पद्धतीने आपण त्याच्यात टाकले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं केसरसुद्धा टाकू शकता. जेव्हा आपण मोदक करतो तेव्हा केसरने सुद्धा छान असा रंग येतो.
आणि 5-1 मिनटं असं आपण त्याच्यावर परत असं थोडंसं सारखं हलवत राहणार आहे आणि परतून, कारण जोपर्यंत खाली कढईला लागू देणार नाही आहोत, त्याच्यामुळे आपण हा असं छान गोळा तयार केलेला आहे. आता आपलं छान तयार झालेलं आहे आणि थोडंसं गार होऊ देणार आहोत. आणि इथे आपण एका ताट घेतलेलं आहे, ताटाला थोडंसं तूप लावलेलं आहे. थोडं 5-1 मिनटं असं गार होऊ देणार आहोत. आणि हे बघा, हाताने मी आपल्याला हात लावता येईल असं आपण तिथे थोडंसं गार झालेलं आहे आणि हाताला थोडंसं तूप लावून घेणार आहोत आपण. असं हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि छान असा हा गोळा तयार करून घेणार आहोत. आणि आपल्याकडे आपल्या हाताने सुद्धा आपल्याला मोदक करता येईल, पण माझ्याकडे हा साचा होता आणि मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. आणि त्याच्यात आता आपण इथे थोडं मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता त्याला बोटाच्या साहाय्याने आपण त्याच्यात थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आणि तूप लावून आणि असं छान असे मोदक छोटे छोटे आपल्याला जसे लागतील तसे आपण इथे मोदक करून घेणार आहोत आणि छान आकार येणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तसंच देवाला शिरा म्हणून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मकीच्या कंसांपासून तयार केलेले आपण हे मोदक आहे. छान असे मोदक तयार होणार आहे. आणि साच्यामध्ये बघा अशा पद्धतीने आपण हे मोदक अगदी झटकन होणार आहे. बाजारामध्ये हा साचा अगदी कमी याच्यात मिळतो आणि पटकन असे मोदक तयार होतात आपल्याला. तर माझे व्हिडिओ कसे वाटला तुम्हाला, जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असे नवनवीन व्हिडिओ नेहमी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. काही जुने वाडे आणत असते, काही मंदिरांचे आणत असते. असे छान छान व्हिडिओ खूप. तर बघा अशा पद्धतीने आपला हा मोदक तयार होणार आहे. पूर्ण मोदक आपण असे सगळे मोदक तयार करून घेणार आहोत साच्याच्या साहाय्याने. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हाताने सुद्धा थोडेसे असे आकार देऊ शकतात.
हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. छान असे हे मोदक आलेले आहे. बाप्पांसाठी आपला प्रसाद तयार झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया.